सर्वांचं आराध्य दैवत गणपती बाप्पा. तर याच गणपती बाप्पाची वर्षभर आतुरतेने वाट बघितली जाते संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर. पण कोकणातील विशेषतः मालवणी लोकं त्याची जास्त आतुरतेने वाट बघतात. आणि जे चाकरमानी मुंबई पुण्यामध्ये कामासाठी गेलेले असतात ते चाकरमानी वर्षभर त्या गणपती बाप्पाची वाट बघतात. आणि जसा गणपती सण जवळ येतो तसं त्याच्या तयारीला लागतात. म्हणजे जी काय खरेदी असेल किंवा ट्रेनची तिकीट असेल. तर याच गणपती बाप्पाचं आता याही वर्षी आपण स्वागत करणार आहोत. तर नमस्कार, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर आज आहे सव्वीस ऑगस्ट, म्हणजेच ज्याची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघतोय तो दिवस म्हणजे उद्या सत्तावीस ऑगस्टला आपले बाप्पा विराजमान होतात. तर त्याच्याच स्वागतासाठी आता आपण आज कोकणात आलो, काल कोकणात आलो आहे आपण. आणि आज जी काय खरेदी असेल ती करून आपण उद्या गणपती बाप्पाचं आपण स्वागत करणार आहोत. आणि आजची व्हिडिओ थंबनेलच्या माध्यमातून तुम्हाला कळाली असेल की जे गणपतीमध्ये कोकणामध्ये विशेषतः जी माती बनवतात गणपतीच्या वरती, ती सजवण्यासाठी जे रानामध्ये जी फळं मिळतात नैसर्गिकरित्या उगवलेली तीच बांधली जातात. आणि आज तोच बाजार आपण कव्हर करणार आहे आचऱ्याचा. तर गणपतीच्या पूर्वीचा आचऱ्याचा बाजार आज आपण बघतोय. तर आता आपण जाऊया थेट आचऱ्याच्या बाजारामध्ये. तर बघा, आता आपण आचऱ्याच्या बाजारात इलो आणि हय बघा गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचा सगळा सामान, कंटी वगैरे असा. ह्या बघा, एकदम रंगीबेरंगी असे पडदे असत. केळीचा बॉन्ड कसा हो?
चाळीस रुपये.
आणि केळी ही
ते तीस रुपये.
गावठी आहेत ना?
गावठी रोड.
काय म्हणतात काका, खयचं गाव तुमचा?
malvan चिंदरपडे गाव.
चिंदर. चिंदर म्हणजे ह्या आपल्याच ह्या आहे ना चिंद्रात.
हो, चिंदरपडे गाव.
काय काय लावला असा आचऱ्याच्या बाजारात?
हे सगळ्या कांगल्या भाजी.
ही कांगला कशी ती?
हो, वीस रुपये.
वीस रुपये. आणि शिरोडा,
शेरवडा दहा रुपये.
कौंडाळा,
कवडा दहा रुपये.
तिरडे हरणा.
तिरडे, हरणा हे सगळे दहा रुपये ना?
दहा रुपये, दहा रुपये. परत ही ऋषीची ह्याची भाजी दहा रुपये.
कसली? ऋषीची ही पण दहा रुपये.
हो हो.
आणि आपली ही हळद,
हळद दहा रुपये.
कढीपत्ता गावठी ना?
हो, गावठी. हे काकडे हो दहा रुपये.
बरं, आचऱ्याच्या बाजारात दिलास तर ह्या काकांकडून नक्की घ्यावा. हे बघा, मंदिर पुरसाईच्या मंदिराच्या बाजूकच असत. नाव काय म्हणालात?
विश्वनाथ खरात.
विश्वनाथ खरात. बाकी गुरुवार आणि रविवार जो बाजार भरता तसंच बाजार हा, जा नेहमीचा सामान लागता, फळ भाजी. आजचा जो बाजार होतो तो विशेष ह्याचा गणपतीचा सामान लागता त्याच्यासाठीच होतो. गणपतीच्या माटीक जा बांधतात, जे रानामध्ये उगवता त्याच्यासाठी आज स्पेशल बाजार होतो. म्हणजे आज मंगळवार हा आणि बाजार फक्त गुरुवार आणि रविवार असता. पण उद्या ह्या जा सामान हा, म्हणजे ह्या ज्या रानामध्ये म- वनस्पती जी उगवतात ती फक्त ताजी गावाक होई. ती बघा, ही जी आता आपण बघलो ही बघा, ही वनस्पती रूपात असता. त्याच्यामुळे अं, रविवारी जर घेतली असती तर ती बावली असती आणि उद्या गणपती बसतले आणि त्याच्यामुळे ती ताजी होई, म्हणून आजचो स्पेशल मंगळवारचो बाजार होतो. जो बाजारामध्ये आपण अं, तिरडो बघलो, दहा रुपयान विकत होते. हे बघा, हे रुजलो हा. हे असो रानात जाऊन घेवचो लागता. आणि ह्या बाजूक बघा किती हा. हो बघा, हे जे आपले शेतकरी बांधव असत ते असे रानामध्ये जाऊन ते तिरडे घेऊन येतात. तिरडे असतील, हरणा असतील, कौंडाळा असतील, कंगणा असतील आणि किवणीचे दोर असतील. हे बघा. तर आचऱ्याच्या बाजारासंदर्भातला अं, आपण एक मागे व्हिडिओ केलेला होता पूर्ण, अं, गुरुवार आणि रविवारी जो बाजार भरतो, त्याच्यामुळे आज अं, परत संपूर्ण बाजार कव्हर केला नाही. जो आजचा स्पेशल बाजार होता अं, गणपतीच्या माटीसाठी जे लावतात, तर तेवढंच आपण आज कव्हर केलं. तर ती व्हिडिओ जर तुम्ही बघितली नसेल, आचरा बाजार चांगली व्हायरल झालेली, तर ती व्हिडिओ तुम्ही आपल्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईनच. ही व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.